हॅलो, Cooking with Rasika मध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज मी बनवणार आहे शिराळं म्हणजेच दोडक्याची भाजी. त्यासाठी दोडकं मी तासून घेते, त्याच्या शिरा असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. स्वच्छ धुवून ह्या पद्धतीने त्या चिरायच्या आहेत. यासाठी लागणार आहे 2 मध्यम आकाराचे कांदे, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. पॅनमध्ये गरम तेलात मोहरी, हिंग, बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता टाकून हे थोडं हलकं सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडं परतत आलं की त्यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि कडवे वाल असतात ते एक दिवस भिजवून कपड्यामध्ये बांधून त्याला थोडेसे मोड काढून ते सोलून घेतलेले आहेत, ते टाकून त्यात थोडंसं गरम पाणी टाकून एक वाफ आणायची आहे. थोड्या वेळाने उघडून ते अर्धवट शिजत आले हे चेक करून त्यामध्ये ती कापलेली भाजी, हळद आणि गरम मसाला 1 चमचा आणि चवीनुसार मीठ घालून ते परतायचं आहे. कढईवर ताट ठेवून भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे आणि थोड्या वेळाने भाजी शिजली की त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. आपण नेहमीच चणा डाळ घालून तुरईची भाजी बनवतो, पण आज तुम्ही वाल घालून भाजी ट्राय करा आणि कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. बाय.